माघ सप्तमी प्रकट जाहले शेगाव ग्रामी तुम्हीच ना. बंकट सदना पावन केले स्वामी गजानन तुम्हीच ना. तीर्थ देऊनी मरण टाळिले देशमुख भक्ता तुम्हीच ना. मृत्यूचे ते प्रकार कथिले स्वामी गजानन तुम्हीच ना. चिंचनासूनी धडा शिकविला जानकी रामा तुम्हीच ना. अग्नी वाचून चिलीम जाळिले स्वामी गजानन तुम्हीच ना. चंदुमुखीना अति तोषविले कान्होले भक्षण तुम्हीच ना. निर्जल वापिस जलाने भरिले स्वामी गजानन तुम्हीच ना. गांधील माशा डंख मारिता निवांत बसले तुम्हीच ना. व्रजभूषणाला तपफल दिधले स्वामी गजानन तुम्हीच ना. हरिपाटलांना चकित केले युगबल दावून तुम्हीच ना. खंडूजींना पुत्र देवविला स्वामी गजानन तुम्हीच ना. पाटील बंधू कृतार्थ केले ईश्वरस पाहून तुम्हीच ना. ब्रह्मगिरीचा गर्भ नाशला स्वामी गजानन तुम्हीच ना. कथिकरी हरिदासाचा वारू शांत केला तुम्हीच ना. समर्थ स्वरूपा धारण केले स्वामी गजानन तुम्हीच ना. बाळाचा अधिकार कळविला समस्त शिष्या तुम्हीच ना. विद्रगुड्यांचा रोग निरसला स्वामी गजानन तुम्हीच ना. सुखलालाच्या द्वाड धेनुसी सुजाण केले तुम्हीच ना. गणुजभर्याचे प्राण रक्षिले स्वामी गजानन तुम्हीच ना. भक्त भास्करा विमुक्त केले मोक्ष देऊनी तुम्हीच ना. काकांचा उच्छाद वारला स्वामी गजानन तुम्हीच ना. राम मंदिरा सहाय्य केले बच्चूलाला तुम्हीच ना. वठल्या वृक्षा सपर्ण केले स्वामी गजानन तुम्हीच ना. पुंडलिकाची विपिदा हरली स्वामी गजानन तुम्हीच ना. रक्तपितीचा रोग पळविला गोसाव्याचा तुम्हीच ना. खेरड्याच्या निर्धन विप्रासी ऋणमुक्त केले तुम्हीच ना. ओंकारेश्वरी भक्त तारिले स्वामी गजानन तुम्हीच ना.
भास्कर रूपी प्रसाद दिधला लोकमान्यासी तुम्हीच ना. पवराचा नैवेद्य सेविला स्वामी गजानन तुम्हीच ना. स्वप्नी येऊन भ्रांत मिटविली पुंडलिकाची तुम्हीच ना. यवन साधूचे बोधन केले स्वामी गजानन तुम्हीच ना. अग्निरथी बैसुनी करणी विपरीत केली तुम्हीच ना. भक्त बायजा त्वरे रक्षिली स्वामी गजानन तुम्हीच ना. विभूतीचा महिमान कळविला व्याधी वारुणी तुम्हीच ना. बापूंना हरिरूप दाविले स्वामी गजानन तुम्हीच ना. ईशप्राप्तीचे त्रिमार्ग कथिले बाळा भाऊस तुम्हीच ना. भक्त बुटींचा मान राखिला स्वामी गजानन तुम्हीच ना. अनन्य भावे भक्त प्रार्थिता धावून आले तुम्हीच ना. पडत्या मजुरा अलगद धरिले स्वामी गजानन तुम्हीच ना. निज भक्तांचे त्रिताप हरिता भक्तवत्सला तुम्हीच ना. ब्रह्मांड नायक भवभयहारक स्वामी गजानन तुम्हीच ना. स्वामी गजानन तुम्हीच ना. स्वामी गजानन तुम्हीच ना. स्वामी गजानन तुम्हीच ना.